कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग नगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या वेगाने सुरू आहे. एकीकडे शेकाप काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांनी शनिवारी आपले अर्ज दाखल करत निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली, तर दुसरीकडे महायुतीच्या उमेदवारांनीही अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे. महायुतीचे प्रभाग सात मधील उमेदवार भाजपचे शहर प्रमुख ॲडव्होकेट अंकित बंगेरा यांनी शनिवारीच आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला. आतापर्यंत महायुतीच्या एकूण पंधरा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत, तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तनुजा पेरेकर यांच्यासह नगरसेवक पदासाठी उर्वरित उमेदवारांचे अर्ज येत्या सोमवारी दाखल केले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवरती महायुतीला अलिबागमध्ये जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा दावा भाजपने केलेला आहे. भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी यावेळी बोलताना ठाम विश्वास व्यक्त केला आहे की यावेळी अलिबागचा नगराध्यक्ष हा महायुतीचाच असेल. अलिबागच्या या राजकीय घडामोडींवरती आता सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे.
खरं तर अत्यंत उत्साहाचं वातावरण हे महायुतीच्या माध्यमातून आहे आणि एक आनंदाची गोष्ट अशी आहे की महायुती म्हणून आम्ही जरी लढत असलो तरी आज भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती या ठिकाणी महायुतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आदरणीय आमच्या पेरेकर वहिनी त्या ठिकाणी लढणार आहेत आणि सर्वच प्रभागामध्ये ताकदीचे उमेदवार हे महायुतीने दिलेत. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ही जी काही निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश हे महायुतीला मिळेल आणि नगराध्यक्ष हा महायुतीचाच असेल.